इकडे टोपलं घेऊन मला फोडून दे चिचा.
आता आलो का झाल्यावर? हा हे दिस ना का बघा.
झाल्या का? म्हणलं एकटी करायला हेच काम, त्याच्यामुळं म्हणलं का एवढं फोडलं का?
हो लय मयाचे.
हा मला वाटलं का यावं म्हणलं साक्षीला फोडायला लागली एकटी बिचारी, म्हणून आलतो तुझी माया मला यायली म्हणून.
मग आता आला असं एखांद.
हा अगं आता तुझ्यासाठी चालतो, पण तू फोडलेस मला तरी काय माहिती.
हा हाका मारायला तर तिकडं जायचं समोर, बिना ऐकल्यावानी करायचं, कानात काय गेल्यावानी.
मी मी इमानदारीने आलतो. होय बाई,
हाका मारते या या फोडू लागा तर तिकडं जायचं.
कानात ते झुरळ गेलत का माझ्या, तिथं मी ज्या झाडावरचं झुरळ हे कानात गेलत.
काय बोलता जरा तर पटते का तुम्हाला?
हा पटतंय आता हे कामाला आलतो ना, एवढं काय लागले का?
आता का झाल्यावर
बरं जाऊ दे, आजपासून मला काम बी नाही सांगायचं आणि काहीच नाही, बस का? हा
तुम्हाला उलट चांगलं होईल की नाही सांगितल्यावर काम.
हा
आणि नाही सांगायचं का? नाही सांगायचं, उद्या गपचूप फोडायच्या चिचा.
बर आता फोडायला चालतो, पण तू ही केलंस का, तू म्हणलीस फोडल्यास नाही तर तुझी माया आली म्हणून तर आलतो की फोडाय लगेच.
हा आता झालं की
हा झालं की
तुम्ही येताव मयाचे.
अरे सारखं तुला पाणी बिणी समजा काढून देतोय ना, तर एवढं माझ्या राग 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 ते सारखं.
मी म्हणल्यावर का मनानं करताव का कधी तर?
आता मला माहिती आहे का मनाने काम काय आहे काय नाही
नाही का कळत?
काय. आता मी लक्ष ठेवू का घरातल्या?
कुठं घरात राहताव का बाहेर राहताव?
अमेरिकाला जातो मी, बाहेर बाहेर असतोय.
अमेरिकाला? मग इथं का आला
हा इथं आलो असंच
असंच का
तुझ्यामुळे यावं लागलं ना. सो हां
माझ्यामुळं? तिकडं काय काम आहे तुमचं अमेरिकाला?
आपल्याला जॉब आहे मोठा,
कसला?
Online job.
Online?
हां
काय हसायला,
दे आहे का चिचा फोडा खर.
खोटं बोलायला तर एक नंबर.
आता इमानदारीने आलतो मी चिचा फोडा, तुझी लय माया आली म्हणून आलतो, इमानदारीने चिचा फोडाय आलतो.
तुम्ही चिचा फोडा आल्यावरचा देव खाली येईन.
हां हो,
तुम्ही येताना चिचा फोडाय.
एवढा विश्वास नाही माझ्यावर?
नाही नाही खरं नाही,
नाही खरं? माझी शपथ खा बरं,
माझी शपथ.
माझी शपथ खा. हा खा माझी शपथ खा ना, माझ्यावर विश्वास नाही म्हणून.
काय तुमची का खाऊ?
हा खा की मग विश्वास आहे, बरोबर आहे का? हा विश्वास आहे. वाकडं तोंड करू नको, नीट सरळ कर, सरळ कर नीट तोंड. विश्वास असले आता एवढं मी उद्या बी टोपलं फोडणार, एकटा फोडणार आहे. तू निकं बसायचं, मी तेवढं टोपलं एकटा फोडून टाकणार उद्या.
बघूता बर बघूता.
हो हो बघू.
नाही फोडलं शर्त आपली बघा.
हो आणि काय देणार, किती रुपये देणार मला?
हजार रुपये मला द्यायचे, नाही फोडलं की हजार रुपये.
हो हो देतो. आणि हो नाही फोडले मी तर हजार रुपये देणार.
लागली शर्ट बघू माझे एवढं.
हो हो मी हजार रुपये देणार, फोडणारच नाही. टा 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 टा.
कसं बोलता हो आणि हसता वरून.